नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुंबईत टेस्ला एक्सपिरियन्स सेंटरचे उद्घाटन, महाराष्ट्राचे गतिमान EV धोरण, राज्यातील जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांसह विविध मुद्द्यांवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माध्यमांशी साधला संवाद.
टेस्ला मुंबई में एक्सपीरियंस सेंटर के साथ साथ डिलीवरी की व्यवस्था, लॉजिस्टिक्स की व्यवस्था और सर्विसिंग की व्यवस्था ये सारी खड़ा कर रहा है. साथ में 4 बड़े चार्जिंग स्टेशन और 32 चार्जिंग की व्यवस्था है, ये भी टेस्ला खड़ा कर रहा है, जिसके कारण एक बड़े पैमाने पर ये चार्जिंग इंफ्रास्ट्रक्चर भी यहाँ पर तैयार होगा. और मुझे इस बात की खुशी है कि टेस्ला ने भी महाराष्ट्र को और मुंबई को चुना, क्योंकि आज EV K electric mobility के क्षेत्र में महाराष्ट्र लीडर बन चुका है, मैन्युफैक्चरिंग में महाराष्ट्र लीडर बन चुका है. हमारी जो चार्जिंग इंफ्रास्ट्रक्चर की पॉलिसीज है, हमारी जो टैक्सेस की पॉलिसीज है और हम लोग महाराष्ट्र में जो मैन्युफैक्चरिंग का इंसेंटिव दे रहे हैं, ये सारी चीजें ग्लोबल प्लेयर्स को अट्रैक्ट कर रही है.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात विकासाचे नवीन अध्याय लिहिले जात आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितले.
देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र हा प्रत्येक गोष्टीमध्ये एक बेंचमार्क सेट करतोय आणि तो बेंचमार्क सेट करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी ज्या घडवण्यासाठी एक वातावरण जे निर्माण करावं लागतं, वातावरण निर्माण करण्यासाठी त्यावेळेला तुमच्याबरोबर संघटनात्मक ताकद ही असणं फार गरजेचं आहे. सरकार म्हणून काम जेव्हा करतो तेव्हा संघटना बरोबर असणं हे गरजेचं आहे. आणि मग ती ताकद उभं करण्यासाठी काय करावं लागतं, तर आपल्याला आपली संघटना ही इतर संघटनांपेक्षा अधिक मजबूत कशी असेल त्यासाठी काम करणं. एखादा निर्णय जो आहे, एखादा निर्णय करायचा जर झाला तर तुम्हाला त्या दिशेने जाण्याच्या दृष्टिकोनातून एक ताकद त्यांच्या पाठीशी असावी लागते, ती उभी करण्याचं काम करू.
आता बातमी संघटनात्मक बैठकीची. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली उत्तर महाराष्ट्र विभागातील जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष आणि जिल्हा मोर्चाचे अध्यक्ष यांची विभागीय सखोल आढावा बैठक भाजप कार्यालयात पार पडली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत चंद्रपूर जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील आणि श्रीगोंदा तालुक्यातील अनेक कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन.
भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयातील मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी यांनी जनतेच्या समस्या ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना कारवाईचे निर्देश दिले. भारतीयांसाठी अभिमानाचा क्षण, ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी रचला इतिहास. अंतराळातील 18 दिवसाच्या अंतराळ मोहिमेनंतर पृथ्वीवर सुखरूप परतलेले ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचे हार्दिक अभिनंदन. ODOP 2024मध्ये महाराष्ट्राला सुवर्णपदक. नवी दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय ODOP पुरस्कारांमध्ये जिल्हा विशिष्ट उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि स्थानिक कारागीर उद्योजकांना सक्षम करण्यासाठी महाराष्ट्राने सुवर्ण श्रेणीत पुरस्कार जिंकला. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचा आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.